ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दीड एकरमध्ये साडेचार लाखाचे कलिंगडचे विक्रमी उत्पादन. हिंगणगाव फाटा येथे पारंपरिक शेतीला फाटा देऊन आधुनिक शेती. वाढत्या उष्म्यामुळे पाणीदार कलिंगडला मोठ्या प्रमाणात मागणी वाढली असून चंदगड तालुक्यातील हिंगणगाव फाट्यानजीक दीड एकरमध्ये कलिंगडचे विक्रमी उत्पादन घेण्यात आलं असून आतापर्यंत तीन लाखाचे कलिंगडे विकण्यात आली असून उर्वरित दीड लाखाची फळ अद्याप शेतात आहेत. केवळ दीड लाख खर्च करून कमी कालावधीत उत्पादन घेता आलं. त्यामुळे आजच्या शेतकऱ्याने पारंपरिक शेतीला फाटा देऊन बाजारातील मागणी ओळखून शेती केल्यास निश्चितच शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती होऊ शकते, असं मत चंदगड येथील कलिंगड उत्पादक परशुराम केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
सध्याच्या वाढत्या उष्म्यामुळे पाणीदार व रसाळ कलिंगडला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामुळे ही गरज ओळखून चंदगड तालुक्यातील हिंडगाव फाटा नजीक दीड एकर क्षेत्रामध्ये आधुनिक पद्धतीचे शिंबा जातीचे कलिंगड लागवड करून केवळ तीन ते साडेतीन महिन्यामध्ये साधारणतः सहा ते आठ किलोचे फळ तोडणीसाठी आले असून बाजारातील वाढती मागणी लक्षात घेऊन दररोज सहा महिला कामगार घेऊन फळ तोडणी सुरू आहे. शेतकऱ्याने अशा पद्धतीची शेती केल्यास निश्चितच फायदा होऊ शकतो. दीड एकर शेतीसाठी साधारणतः दीड लाख रुपये खर्च केला असून आतापर्यंत तीन लाखाचं फळ बाजारात विकले गेले आहे. साधारणपणे दीड लाखाचे फळ अजून शेतात आहे. त्यामुळे कमी कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादन घेता येते. पारंपरिक शेती ही शेती करून जास्तीत जास्त कालावधीमध्ये कमी उत्पादन मिळवण्यापेक्षा आधुनिक पद्धतीने शेती करून शेती उत्पादन घेतल्यास निश्चित शेतकऱ्यांची उन्नती होईल. सध्या बेळगाव आंबोली मार्गावरील हिंडगाव फाटा नजीक शेतातील फळ रस्त्यावरती विक्रीला ठेवण्यात आले असून चवदार आणि रसाळ फळांना ग्राहकांनी पसंती दिली असल्याचं मोठ्या प्रमाणात कलिंगड फळाची विक्री होत आहे.
नमस्कार सर, मी एक अ, कलिंगड शेतकरी आहे. मी एक अ, दीड एकरला शेती केलेली आहे कलिंगडची. त्याच्यामध्ये मी खर्च केला एक दीड लाखाचा. त्याच्यामध्ये मला तीन लाख रुपये उत्पादन भेटलेलं आहे आणि सिंबा जातीचं फळ आहे, चांगलं चविष्ट, सुंदर आणि भरपूर प्रोत्साहन आहे त्या फळांना मागणी. मी स्वतः शेतकरी म्हणून मी, अ, रस्त्यावरती विकायला आलो आहे. रिस्पॉन्स पण चांगला आहे, सगळ्याच गोष्टीला चांगला आहे. आणि जर प्रगतशील शेती करत असेल तर कोणी ते इच्छुकाने हे शे कलिंगड शेती करावी. हा हे फळ चार महिन्याचं फळ आहे. त्याच्यामध्ये आपण केले सुधारले जाते तर तीन महिन्यात सुद्धा फळ येता येतं आहे. हे करत त्याला सगळे व्यवस्थित जर रीतसर त्याची शेतीचं काम केलं तर ते लवकरात लवकर तुम्हाला.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.